अभिनेत्री अमृता देशमुख व अभिनेता प्रसाद जवादे काही दिवसांपूर्वीच लग्नबंधनात अडकले. अमृता प्रसादच्या लग्नाच्या फोटोंनी सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातला. बिग बॉस मराठीमुळे ही जोडी विशेष चर्चेत आली. बिग बॉसच्या घरात आल्यानंतर दोघांमध्ये मैत्री झाली. त्यानंतर दोघांमध्ये प्रेम फुलत गेलं. अखेर सोशल मीडियावरून त्यांनी त्यांच्या प्रेमाची कबुली दिली. प्रसाद अमृताच्या लग्नाला एक महिना पूर्ण झालाय. याचं औचित्य साधत त्यांनी सोशल मीडियावरून शेअर केलेल्या पोस्टने साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. अमृतानं लिहिलेल्या स्वरचित कवितेला लग्नाच्या पत्रिकेवर हस्तलिखित रूप दिलेली त्यांच्या लग्नाची पत्रिका त्यांनी शेअर केली आहे. समांतर असा सुरू होता त्या दोघांचा प्रवास, अनपेक्षित क्षणी आला सक्तीचा सहवास. भिन्न स्वभाव, भिन्न विचार, प्रेमावर मात्र दृढ विश्वास. आधी त्यानं घेतला हातात हात, मग तिने सोडली नाही कधीच त्याची साथ. दोन मनांचा सुरू झाला होता एक्सपेरिमेंटल संवाद, मात्र कायम सुखी जीवनासाठी हवेत आता फक्त तुमचे आशीर्वाद. ही अमृताची कविता त्यांनी त्यांच्या पत्रिकेवर छापली आहे. प्रसाद अमृताचा शनिवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी शाही विवाह सोहळा संपन्न झाला. अमृता प्रसादच्या लग्नाची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू असलेली पाहायला मिळाली.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.